नमस्कार, मी प्रतीक रामचंद्र शिंदे, राहणार ठाणगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. गेल्या काही दिवसापासून सामाजिक व राजकीय क्षेत्रात अतिशय धावपळीच्या जीवनामध्ये मी काम करत आहे. मागे 12/12 तारखेला माननीय गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या जयंतीच्या दिवशी मला आज मुद्दामून म्हणण्यापेक्षा आवर्जून ही पत्रकार परिषद घेण्याची वेळ आली, जेणेकरून आपण काय सामाजिक क्षेत्रात काय काम करतोय, काय नाही करत आहे, हे लोकांना वेळोवेळी सांगितलं पाहिजे. त्यासाठी ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली. काय झालं, काही ठाणगावची पुंजाजी रामजी बोर विद्यालय शाळेच्या खाली स्कूल कमिटी गेल्या काही दिवसापासून बरेच नाटकं करत आहे, त्यामुळे ही पत्रकार परिषद घ्यावाच लागली. तर तुम्हाला सांगूच इच्छितो, माननीय गावातले तरुण वर्ग माझ्याकडे काही दिवसापूर्वी आले की बोलले, प्रतीक दादा आम्हाला अभ्यासिका शाळेतले चालू करून दे. त्यांना मी त्यावेळेस उत्तर दिलं, पण ती अभ्यासिका पूर्ण झाली होती, पण तिला फर्निचर बाकी होतं. त्यांना म्हणलं, पोरांनो ती फर्निचर अजून काय पूर्ण झालं नाही, आपल्याला त्याला फर्निचरची गरज आहे. तर मग तत्कालीन खासदार माननीय हेमंत आप्पा गोडसे यांच्या मी ती बाब निदर्शनात आणून दिली. मग त्यावेळेस त्यांना भेट घेतल्यानंतर त्यांना मी दिनांक 18/12/2021 रोजी त्याचा पुरावा पण आहे माझ्याकडे, मी त्यांना माझं पत्र लिहिलं. पत्र लिहिल्यानंतर त्याचा माझ्याकडे फोटो पण आहे, हा फोटो पण मी दाखवतो तुम्हाला सर्वांना. तर मी त्यांची ती भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी मला सांगितलं, प्रतीक आपण हे काम लवकरात लवकर मार्गी लावू, आपल्या तो तरुण मुलांचा विषय अभ्यासाचा विषय असल्या कारणानं आपण ते लवकरात लवकर मार्गी लावू. त्यानंतर त्यांनी मला शाळेचं पत्र आणण्यास सांगितलं. दिनांक 17/12/2021 रोजी हे शाळेचं पत्र आहे, हे मी तुम्हाला सर्वांना दाखवतो. हे शाळेचं पत्र आहे, अजून याच्या पलीकडे काय पुरावा पाहिजे? तर हे शाळेचं पत्र मी त्यांच्याकडनं घेतलं आणि हेमंत आप्पांकडे परत गेलो. आप्पा, मी शाळेचं पत्र आणलं, आता मला निधी तुम्ही द्या. मला खूप त्या तरुण पोरांची खूप वेळ सांडवते, ठाणगाववरनं माझ्या मते 3 घंटे लागतं यायला दरवेळेस. तर ते पोरं येऊन जाऊन अपडाऊन करून त्यांचं अभ्यासाचं नुकसान होत होतं. मग ते आपल्याला त्या अभ्यासिका चालू करून फास्ट त्यांना त्या मुलांना अभ्यास करण्यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायची होती. मग हेमंत आप्पांच्या निदर्शनात आणून दिलं, शाळेचं पत्र दिलं. त्यानंतर त्यांनी मला दिनांक 14/1/2022 रोजी सामाजिक दायित्व निधी CSR fund याच्या मार्फत 3 कंपन्यांचे पत्र दिले. एक कंपनीचं पत्र माझ्याकडे नाही, ते हरवलेलं आहे, तर पत्र दिलं. सनराईज फर्निचर म्हणून ती कंपनी, त्या कंपनीचं मी CSR फंडचं पत्र घेतलं. त्या कंपनीच्या दारोदार 4-5 वखत फिरलो, ठीक आहे. ती कंपनी आमचा CSR fund शिल्लक नाहीये. मग त्याच्यानंतर दुसरी वर आर्ट फर्निचर म्हणून दुसऱ्या कंपनीत गेलो, त्या कंपनीकडे 10-12 चक्रा मारल्या. त्यावेळेस ते पण बोलले आमचा CSR fund शिल्लक नाही. मग त्यानंतर मी हेमंत आप्पांचे निदर्शन परत ते एकदा भेट घेतली. आप्पा ते काम त्यांच्याकडे काही निधी शिल्लक नाहीये. ठीक आहे प्रतीक, आप्पा बोलले आपण दुसरीकडनं हे काम मार्गी लावू. मग त्यावेळेस त्यांच्या घरी गेलो. तेव्हा पण त्यांनी तो म्हणजे माहिती तिसरी चौथी भेट असेल तेव्हा पण त्यांच्याकडे काही निधीची तरतूद नसल्याने, मग निधीची तरतूद नसल्याने त्यांनी मला ते सांगितलं की आपण येत्या काही दिवसात ते मार्गी लावू. मान्य त्यावेळेस मग हेमंत आप्पा एकनाथ शिंदे साहेब यांच्या पक्षात प्रवेश केला. त्यावेळेस त्यांनी कामांची यादी माझ्याकडनं मागवली. त्यावेळेस मी सांगितलं प्रतीक प्राधान्याने कोणतं काम धरायचं तुझ्या ठाणगावमधलं, तर मी सांगितलं तरुण पोरांची हेळसांड होती, आपल्याला फर्निचरचं काम याचं फर्निचरचं काम महत्वाचं आहे आप्पा. त्यांनी ते काम धरून घेतलं. त्यानंतर आमचे मामा आडके त्यांचे PA त्यांनी सांगितलं एक 10-12 दिवसात मला त्यांचा कॉल आला, प्रतीक तुझ्या सांगण्याप्रमाणे आपण त्या कामाला 15 लाख रुपये मंजूर केले. ठीक आहे आपण मामा म्हटलं चालेल, धन्यवाद, आभार, त्यांचे आभार पण मानले. त्याच वेळेस मी माननीय रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष भगीरथ शिंदे साहेब यांना पण कॉल केला. बाबा म्हटलं आपण शाळेला 15 लाख रुपये हेमंत आप्पांकडनं मंजूर करून आणले, तर त्यांनी माझे आभार पण मानले, धन्यवाद प्रतीक म्हणून असं शाळेसाठी काम करत राहा. इतकं चांगलं काम चालू असताना मी काम करतोय, मी माझे विद्यार्थी त्या शाळेचा, माझ्या शाळेबद्दल ती तळमळ आहे का आपण या शाळेत मोठं झालोय, आपण या शाळेत वाढलोय, लोकांचे काम केले पाहिजे किंवा आपल्या तरुण पिढी, आपल्या आया बहिणी त्याच्यात शिकताय, भाऊ बहिणी शिकताय, त्यांच्यासाठी आपण काही प्रयत्न केले म्हणून आपण तो मुद्दा मांडला आणि ते पैसे मंजूर करून आणले. तर या संस्थेचे सल्लागार समितीचे काही सदस्य यांच्या चिरंजीवांनी ते टेंडर भरलं. टेंडर भरलं त्याच्याबद्दल आपल्याला दुमत नाही, त्यांनी काम चांगलं करावं अशी आपली अपेक्षा होती. यांनी काम अतिशय निकृष्ट दर्जाचं आणि एकदम बोगस पद्धतीचं काम केलंय, त्या गोष्टीवर माझा आक्षेप आहे. म्हणून मी माननीय भगीरथ शिंदे साहेबांना सांगतो या कामाची आणि PWDचे सर्व अधिकारी त्यांना पण सांगतो या कामावर चौकशी लावा, हे काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि ज्या माणसाने काम केलं त्या माणसाला त्या कामाचं श्रेय गेलं नाही पाहिजे. यांना ग्रामपंचायत दिलेली, यांना ती ग्रामपंचायतीची सोयीची सांभाळता येईना की उठले इकडे केलं आम्ही तिकडे केले, लोकांनी कामं आणलेले आपण श्रेय घ्यायचं, हा अन्याय न्यायचा कुठं? आमच्यासारख्या तरुण पिढी हा अन्याय होतोय. म्हणून ही पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली. मी सांगतो, मी त्या स्कूल कमिटीला सांगतो, गावातल्या नागरिकांना सांगतो की यांना वेळीच आवरा, नाही तर हे त्या संस्थेचं राख रांगोळी करून टाकतील. माननीय भगीरथ शिंदे साहेबांना सांगतो, मागे पण यांनी पत्र्याचं टेंडर काढलं, घोटाईचं टेंडर काढलं, असे छोटे मोठे दुरुस्तचे कामं करतात, हे यांच्या पोरांना देता, यांच्या यांच्यातच वाटेवाटी करता. ही संस्था वाटाघाटी करण्यासाठी आहे का? मला हे सांगायचंय तुम्हाला, आवर्जून सांगतो, मी परत जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत मला शांतच राहू द्या. मला जर उचकलं तर मी कोणालाही आवरणार नाही हे तुम्हाला सांगतो. मला आवरायचं काय धमकी नका समजू तुम्हाला, फक्त सांगण्यास एवढंच इच्छितो का तुम्ही ज्यांनी काम केलं त्याचे कामाचं श्रेय त्यालाच जाऊ द्या. आणि तुम्हाला कमिटी घेतलं म्हणजे तुम्हाला शाळा नावावर नाही केली. तुम्ही गावातल्या नागरिकांना कोणी हिशोब विचारायला गेल्यानंतर तुम्ही विचारता तुझा काय संबंध त्या हिशोब विचारायला तुला कशाचा हिशोब लागतो? ही दादागिरी झाली तुमची. आम्ही पण त्या शाळेचे माजी विद्यार्थी, आम्हाला तितकाच अधिकार आहे. आणि तुम्ही जे त्या हेडमास्टरला पण सांगतो, तुम्ही जे कमिटीचं ऐकून गावातल्या लोकांना अन्याय करता ना, हे चार जणांना बोलवतात, त्यांनाच घरून कार्यक्रम घेता, ही तुमच्या न्याय द्यायची पद्धत आहे का? मान्य त्या मुख्याध्यापकांनी कसं वागलं पाहिजे लोकांशी? का सगळ्यांना सहमत घेतलं पाहिजे, सगळ्यांना विचारपूस केली पाहिजे, आपल्याला असं असं काम करायचंय, असं असं काम करायचंय, का आपण काय करू शकतो याच्यावर? हा, उठलं का सुटलं हे चौघ जण शाळेत घ्यायचे. मान्य यांनी मागं एक 2 महिन्यापूर्वी शाळेत थोडं प्रकरण घडलं, त्या प्रकरणावरून माझी बदनामी केली. माझ्या घरी आया बहिणी नाही, तुमच्या घरी आया बहिणी नाही, अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. या गोष्टीवर तुम्ही बोलता, माझी बदनामी करता. गावातला एक आणि एक माणूस सांगल काय ह्या पोराची हिस्ट्री काय गावामध्ये, कोणाचा चुकीचा आरोप नाही माझ्यावर, कोणाचा आजपर्यंत 1 रुपयाचं नुकसान केलं नाही, कुठला भ्रष्टाचाराचा आरोप नाही. तुम्ही भ्रष्टाचाराचे याच्याकडे पैसे मागितले, त्याच्याकडे पैसे मागितले, अरे पैसे मागायचे धंदे तुमचे, तुम्ही करप्टेडपणा करता, तुम्ही कमिशन खाता, तुम्ही टक्केवाऱ्या खाता. आता ते अभ्यासिका आहे, मी त्या खालीवरसाठी मंजूर केलेले होते पैसे 15 लाख रुपये. हेमंत आप्पांना पण त्यावेळेस सांगितलं होतं, आप्पा 10 ते 11 लाखात हे काम होणार नाही, त्या का अभ्यासिकेला मी आधी बजेट काढणार एक माणूस नेला, त्याला विचारलं सरासरी बजेट किती लागेल या अभ्यासिकेला, त्यांनी मला 10 ते 11 लाख रुपये बजेट दिलं. मग मी हेमंत आपण सांगितलं आपल्याला चांगल्या पद्धतीची अभ्यासिका करायची म्हणून तुला 15 लाख रुपये धरा. त्यांनी 15 लाख रुपये धरले. यांनी एकाच ठिकाणी 2 मजली इमारत येते, एकाच ठिकाणी ती फर्निचर केलं, खालच्या मजली केलं नाही. एवढे पैसे लागतात का 15 लाख रुपये? मला हे सांगायचं, या अधिकाऱ्यांना पण सांगतो PWDच्या, याच्यावर चौकशी लाव, हे काम चांगल्या पद्धतीत करा. आणि मान्य भगीरथ शिंदे साहेबांना सांगतो, हे विवाह संस्थेतले जे कोण तुम्ही सल्लागार समिती अध्यक्ष कोण उपाध्यक्ष घेतले असतील त्याला वेळीच आवर घाला. यांनी संस्था डुबते, यांनी संस्थेत लोकांवर, गावातल्या नागरिकांवर अन्याय होतोय. याच्यात ज्यांचे मुलं आता माग लोकांची सहमती, हे अन्याय करता म्हणून लोक दुसऱ्या शाळेत टाकता मुलांना. यांनी दादागिरी करायची, त्यांच्या घरी जाऊन दम देता, अरे का रे शाळेतून तू असं केलं का, तसं केलं का, ही पद्धत आहे का तुमची? म्हणून माननीय भगीरथ शिंदे साहेबांना कळकळीचे हात जोडून विनंती करतो, या संस्थेतल्या या संस्थेचे कोण चेअरमन असतील, कोण असतील, यांना वेळीच आवारात घाला, गावातल्या लोकांना विश्वासात घ्यायला सांगा, नाही तर या संस्थेची राखरांगोळी केल्याशिवाय सोडणार नाही.